नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi मध्ये, सोबतच आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा आपला उन्हाळा स्पेशल असा आहे. आता बाजारात खूप सारे आंबे येत आहेत, तर मग आपण आंब्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी अशा बनवतच असतो किंवा आमरस तर बनवतच असतो. तर आज आपण लहान मुलांसाठी स्पेशल असा mango milkshake कसा बनवायचा आणि तेही अगदी घरात उपलब्ध साहित्यापासून हा mango milkshake कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. लहान मुलांच्या तर खूपच आवडीची ही रेसिपी होणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. या ठिकाणी मी अशा पद्धतीने आंबे घेतलेले आहेत, जे की हे आंबे खूप असे गोडसर प्रमाणात आहेत. तुमचा जर आंबा गोड नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी दाखवते व्हिडिओ त्याप्रमाणे साखरेचा कमी जास्त वापर करू शकता. हा आंबा गोड आहे म्हणून मी साखर कमी वापरली. तर आता आपल्याला काय करायचं, सुरुवातीला आंब्याच्या अशा पद्धतीने साल काढून घ्यायची. हा आंबा मी अगोदर अर्धा तास पाण्यात ठेवलेला आहे, त्यामुळे त्यातली उष्णता कमी होते आणि आंबा हा थंड होतो. अशा पद्धतीने मग त्याचे साल काढून घेतली आणि बारीक तुकडे करून घेतले. आता हे संपूर्ण तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. सोबतच 2 चमचे मी साखर वापरलेले आहे. आंबा जास्त गोड आहे त्यामुळे मी साखरेचा कमी वापर केला. तुमचा आंबा जास्त गोड नसेल तर तुम्ही साखर वाढवू शकता. आता काही न टाकता सुरुवातीला आंबा आणि साखर फिरवून घ्यायची. त्यानंतर थोडंसं थंड दूध घालायचं. ह्या स्टेजला जास्त दूध घालू नका, नाहीतर ते मिक्सरच्या भांड्यातून संपूर्ण बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या स्टेजला दूध थोडंच घाला. 4-5 बर्फाचे तुकडे घातले. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालणार आहे, पण त्यामुळे हा मिल्कशेक थंड असा होतो. तर बघू शकता मिक्सरला बारीक फिरवून घेतले, नंतर पुन्हा थोडे दूध ॲड केले आणि आपल्याला हे ग्लासामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघा काही आंब्याचे छोटे छोटे तुकडे त्यामध्ये शिल्लक राहिलेले आहेत, ते खाताना दाताखाली खूपच छान लागतात, त्यामुळे मी ठेवलेले आहेत. तुम्हाला जर पूर्ण बारीक करायचं असेल तर तुम्ही आणखी थोडा वेळ मिक्सरला फिरवून घेऊ शकता. छान असं ग्लासामध्ये ओतून घेतलं, वरून लाल टुटी फ्रुटी टाकली, मुलांना आवडते त्यामुळे मी ही टाकलेली आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी सजावट करू शकता किंवा ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता. काही आंब्याची तुकडी घातली बारीक बारीक करून आणि वरून पुन्हा थोडीशी टुटी फ्रुटी घातली. तर अशा पद्धतीने आपला हा साधा सोपा पण तेवढाच टेस्टी असा थंडगार mango milkshake तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.